उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी साधारण 50 ते 60 लोक त्यांची भावना व्यक्त करायला आम्ही उद्धव साहेबांकडे गेलो होतो. बैठक झाली आमची, उद्धव साहेबांवर चर्चा झाली, मी होतो, विजय देवणे होतो, उद्धव साहेब होते, विनायक राऊत होते, अरुण दुधोडकर होते. आमची एक साधारण 40-45 मिनिटं चर्चा आज आमची सविस्तर झाली. त्यांना आम्ही काय घडते कोल्हापूर ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु साहेबांचा मूड असा होता की मी निर्णय घेतलेला आहे, बॉस is always right म्हणतो, साहेबांनी निर्णय घेतला आम्ही मान्य आहे, परंतु निर्णयामुळे आम्हाला भविष्यात काय होऊ शकतं काय नाही होऊ शकतं, पक्षवाढीसाठी काय धोका होऊ शकतो का नाही होऊ शकतो, शिवसैनिकांचं भवितव्य का असेल नसेल, मी हे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु साहेबांचं मन मोठं आहे. मी एवढंच म्हणेन की साहेबांनी आपल्या ज्या लोकांना वाचवण्याचा पद्धतशीर प्रयत्न करून सगळं निर्णय घेतला आहे, तो आपण निर्णय घेतलेला असं त्यांनी सांगितलं. परंतु मी एवढ्या वर्ष काम करतोय, ते माहितीगार जी मिळतात लोकांना, जो कोल्हापूर ते मातोश्रीपर्यंत जो पूल आहे अनेक वर्षापासून तयार झालेला आहे, त्या पुलाचं ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट होणं अत्यंत गरजेचं असं माझं मत आहे. बरं, हे कोल्हापुरातच घडतंय का? अनेक राज्यामध्ये घडतंय. मी बंड केलाय काय? तर नाही केला. मी माझी भूमिका अशीच होती की अनेक जण कोल्हापुरात सगळं सोडून गेल्यानंतर, शिवसेनेमधून सोडून गेल्यानंतर, मग माझे आमदार सुरेश भाऊ असून देत, मग आपल्या रामभाऊदादा चव्हाण असून देत माननीय, अनेक जण सोडून गेल्यानंतर मी अनेक 50-60 कार्यकर्ते आमची शिवसैनिक इथं काम करत होतो. किती वर्ष काम करत होतो, सत्ता असून दे नसून दे, चढउतार अनेक आम्ही बघितले, परंतु पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिल्यानंतर आमची भावना अशी असती की कोल्हापुरातच शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे, शिवसेनेचं भवितव्य चांगलं असलं पाहिजे आणि आमची भूमिका तुम्ही आमची ऐकून घ्या. 36 वर्षानंतर काम केल्यानंतर एका उपनेत्याची भूमिका जर तुम्ही ऐकूनच घेणार नसाल तर थोडंसं मला वाईट वाटलं आणि ह्या वाईट झाल्याकारणानं मी बाहेर आलो आणि म्हणालो की नाही, जो उपनेते पदाला जर ते म्हणाले मी निर्णय घेतलेला आहे, होय निर्णय घेणं तुमचं तुम्हीच घेऊ शकता, आम्ही तुम्हाला निर्णयाला कुठं आम्ही विरोध करतोय, फक्त काय झालं आणि काय झालं हे आम्हाला कळून दे. कुणी सांगितलं निर्णय घ्यायला, कुणी मध्यस्थी केली, कुणी नाव आणलं, ते म्हटले मी आणले. आता मग साहेबांनी आणलं तर आम्ही काय बोलणार, परंतु नावाला विरोध नव्हता, प्रक्रियेला विरोध होता. कुणाचं नाव आलं, कुणाला जिल्हा प्रमुख केलं ह्याचा आम्हाला काही विरोध कुणाचा नव्हता, नसणार आहे. परंतु जी प्रक्रिया राबवली गेली आहे त्या प्रक्रियेला आमचा विरोध होता. विधानसभेला सुद्धा तेच झालं. कोण आले आमची मुलाखती घ्यायला, का मुलाखती घेतल्या आमच्या, का वातावरण इथं तयार केलं आम्हाला, आमच्या माहेवर आम्हाला दोघं चौघं इच्छुक होते, का उमेदवारी मिळाली आम्हाला, आणि पद्धतशीरपणे षडयंत्र रचून ते आमच्या विरोधकाला कसा फायदा होईल हे षडयंत्र रचलं गेलं. ह्या सगळ्या वेदना आजच्या कालच्या नाही, 10-12 महिन्याच्या, 10-15 वर्षाच्या आहेत त्या. आत्तापर्यंत खूप सहन केलं. मग एका शिवसैनिकाचं एवढ्या वर्षाचं तुम्ही ऐकणार नसाल तर मग बाकी आमची व्हॅल्यू तिथं कमी झाली आहे का, आम्ही कुठं तर कमी पडतोय का, ही आमची भावना झाली.